हैं कि कुछ भटकती आत्माएं होती है, जिनकी इच्छाएं पूरी नहीं होती, जिनके सपने अधूरे रह जाते हैं, वो आत्माएं भटकती रहती है और फिर खुद का नहीं हुआ तो औरों का भी बिगाड़ने में उनको मजा आता है. ये आत्मा कुछ भी कर देती है. वो अपनी पार्टी में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है.
शरद पवार साहेबांना
में भी ऐसा ही करते हैं और ये आत्मा ऐसा करती है, परिवार में भी कर देती है.
शरद पवार साहेबांना आत्म्याची उपमा दिली, पण नरेंद्र मोदींना मतं मोजल्यानंतर लक्षात येईल की हा, त्यांनी सांगितलं, ही भटकती आत्मा 45 साल के पहले से महाराष्ट्र अस्थिर करने में जुटी हुई है, अब देश अस्थिर करना चाहते हैं वगैरे वगैरे वगैरे. तर ज्या दिवशी मतं मोजतील त्यावेळी नरेंद्र मोदींना कळेल की ही भटकती आत्मा नाही आहे, ही भारतातली आणि खास करून महाराष्ट्राची आत्मा आहे. महाराष्ट्राचा आत्मा म्हणून शरद पवारांच्याकडे आज सगळा उभा महाराष्ट्र बघतो.
मला वाटतं मोदींचं संतुलन ढासळायला लागलंय वेगाने. काल वेगळं बोलले, आजही वेगळे आरोप करतायत. महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे की माढ्याला पाणी देत असताना शरद पवार साहेबांच्या पक्षाने किती मेहनत घेतली. तिथले सध्याचे जे आमदार आहेत बबनदादा, यांनी स्वतः मला माढ्याच्या सिंचन प्रकल्पासाठी मला स्वतः गाडीत घालून, टनेल एवढं मोठं आहे तिथलं की त्या टनेलमधून माझ्याबरोबर प्रवास केलेला आहे आणि त्यांनी मला आनंदाने सांगितलं की हे तुम्ही दिलेल्या पैशातून झालेलं आहे, म्हणजे आमच्या राष्ट्रवादीने आणि काँग्रेसच्या सरकारने. त्यामुळे ते कशाबद्दल बोलतायत हे त्यांना ज्ञात आहे की नाही माहीत नाही. कुणीतरी ब्रीफ केलंय आणि ते बोलतायत असं मला वाटतं. आणि सतत प्रत्येक वेळेला शरद पवार साहेबांच्यावर टीका करण्यापेक्षा पुढच्या 5 वर्ष देशासाठी ते काय करणार आहेत हे त्यांनी जर सांगितलं तर मला वाटतं की त्यांना 2-4 मतं वाढतील. ठीक आहे, आता त्यांना असं आहे की त्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांच्याबद्दल काय वाटतं माहीत नाही, पण यशवंतराव चव्हाण साहेबांचा सगळा वारसा हा शरद पवार साहेबांच्याकडे आहे, हे निर्विवाद सत्य आहे आणि त्यामुळं त्यांना कदाचित ते करायचं नसेल. ठीक आहे, आमचं सरकार दिल्लीत येईल त्यावेळी आम्ही करू.